ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
थोर स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरात यांनी स्वातंत्र्य लढ्यामधील सहभागानंतर संगमनेर तालुका हा आपलं कुटुंब मानलं. गोरगरीब सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर काम केलं. संगमनेर तालुक्याचे विकास कामांमधनं झालेली वाटचाल ही कौतुकास्पद आहे. हे वातावरण चांगलं राहावं यासाठी आपल्याला काम करायचं आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्यामुळे तालुक्याच्या जीवनामध्ये समृद्धी निर्माण झाली आहे, असं अभिवादन लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केलं. अमृत उद्योग समूहाच्या वतीनं सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कारखाना कार्यस्थळावरती आयोजित 15व्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे तसेच सौ दुर्गाताई तांबे, बाबासाहेब ओहोळ, रणजितसिंह देशमुख, शंकरराव खेमनर, इंद्रजित भाऊ थोरात, डॉक्टर जयश्रीताई थोरात, संपतराव डोंगरे, सुधाकर जोशी, रामहरी कातोरे, लक्ष्मणराव कुटे, लहान भाऊ गुंजाळ, टाटा कॅन्सर हॉस्पिटलचे विभाग प्रमुख डॉक्टर हसमुख जैन, सीताराम राऊत, विश्वासराव मुर्तडक, संतोष हसे, राजेंद्र चकोर, मुरली आप्पा खताळ, रावसाहेब वरपे, प्राध्यापक बाबा खरात, केशवराव जाधव, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर, अनिल शिंदे आदींसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना लोकनेते बाळासाहेब थोरात म्हणालेत की तीर्थरूप भाऊसाहेब थोरात यांनी अगदी तरुण वयात स्वातंत्र्य संग्रामामध्ये उडी घेतली. संगमनेर अकोले तालुक्यातील सहकाऱ्यांसह ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर तालुक्यातील गोरगरीब आणि सर्वसामान्य माणसाच्या विकासासाठी सहकाराचा मार्ग निवडला. तालुका हे आपलं कुटुंब म्हणून आयुष्यभर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी योगदान दिलं. त्यांनी केलेल्या विकासाच्या पायाभरणीमधनं आज संगमनेर तालुका उभा राहिलाय. येथील सहकार, शिक्षण, सामाजिक सलोखा, बंधुभावाचं वातावरण, भरलेली बाजारपेठ ही अनेक दिवसांच्या कामामधनं निर्माण झाली आहे. त्यांच्या विचारांचा आदर्श घेऊन हे चांगलं वातावरण ठेवून तालुक्याचा विकास आणि समाज जीवन अधिक समृद्ध करण्यासाठी आपण काम करत आहोत.
वारकरी संप्रदायानं सर्व जाती धर्म यांना मानवतेचा धर्म शिकवला. सहज सोप्या पद्धतीनं अध्यात्माचा मार्ग शिकवला. हरिनामाचा जप अंतःकरणापासून केल्यानं प्रार्थना पूर्ण होते. संतांचे विचार घेऊन मानवतेच्या विकासासाठी प्रत्येकानं चांगलं आचरण करावं असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी विनोद राऊत यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे रघुपती राघव राजा राम तसेच विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला तसेच संत गाडगेबाबांचे आदत बुरी सुधारलो बस होगा भजन, संत नामदेवांचे तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल हे असे विविध भजन सादर केले आहेत. या भजन संगीत कार्यक्रमाचं निवेदन संत साहित्याचे अभ्यासक प्राध्यापक विठ्ठल शेवाळे यांनी केले.
साजरा करतो आहोत. खरं म्हणजे शेवटी जे भजन म्हटलं ते तुकडोजी महाराजांचं. तुम्ही खूप भजन केलं रात्रभर, दिवशी दुसऱ्या दिवशी उलटे पालटे उद्योग केले तर त्या भजनाचा काही अर्थ नाही. ते म्हणतात की आदत बुरी सुधारलो हो गया भजन. तुमच्या चुका नीट वागायला लागा, तुमचं भजन झालं. किती सोप्या शब्दात आहे. तुम्ही चांगलं बोलायचं शिका, भजन झालं. वारकरी संप्रदायानं सगळ्या धर्माच्या ज्या पद्धती आहेत किंवा त्याच्यामध्ये ज्या चालीरीती आहेत किंवा प्रार्थना करण्याची किंवा विधी करण्याच्या याच्यामध्ये अत्यंत सोपं केलं. हरिनामाचा गजर करा, एक बुक्का आणि हरिनामाचा गजर आणि अंतःकरणापासून करा, तुमची प्रार्थना पूर्ण होत असते, विठ्ठलाला पोहोचत असते. विठ्ठलाला पोहोचत असते. तीर्थरूप दादांचं एक आवडतं जे भजन होतं ते फार सुंदर शब्दामध्ये आज आपण विनोदजी राऊत यांनी म्हटलं. मागे म्हटलं होतं त्यावेळेस त्याची तयारी नव्हती, आता तयारी करून आले. <laughs> ते म्हणजे विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. म्हणजे विठ्ठलाचं नाव घेऊन चांगल्या कामाची सुरुवात आम्ही करतो आहोत आणि परमेश्वरा तुझे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे. इतकं साधं साधं आहे. म्हणजे परमेश्वरा विठ्ठला तुझे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे. फार सुंदर पद्धतीनं ते त्यांनी म्हटलेलं आहे. एकंदर तीर्थरूप दादांचं जीवन कसं होतं, आपण तर आपल्या आजोबाचं सुद्धा एक पेज लिहा म्हणलं तर कठीण लिहायला. आजोबा कसा होता, वडिलांवर एखादं पेज लिहू शकतील, परंतु आजोबावर काही कठीण आहे. परंतु आज जे समृद्धीचे दिवस काही दिसतात, चांगले दिवस आपल्याला दिसतात, त्याच्यामागे कोणते त्याग असतो, प्रयत्न असती, धडपड असती, त्याच्यातून आपण तिथपर्यंत पोहोचत असतो, हे नाकारता येत नाही. आणि म्हणून तीर्थरूप दादांचं वैशिष्ट्य होतं, मी त्यावेळेस जोरव्याला होतो, पहाटे 3:30 वाजता ते उठायचे, 5:30 वाजेपर्यंत लिखाण करायचे, 5:30ला पुन्हा झोपायचे, 6:30ला परत उठायचे.
आणि लेखन जर तुम्ही पाहिलं ते पुस्तक, त्यांचे दोन पुस्तकं, अमृतगाथा आणि अमृत मंथन. अमृतगाथा हे साधारणतः एक 50 सालापर्यंत जे आहे, सहकारी चळवळीच्या अगोदरचा भाग जो आहे सगळ्या स्वातंत्र्य लढ्याचा आणि याचा, तो त्यात घेतलेला आहे. आणि अमृत मंथनमध्ये नंतर आपण जी डेव्हलपमेंट सुरू केली त्याच्यावरचं अमृत मंथन हे पुस्तक आहे. ते पुस्तक वाचलं मध्यंतरी, आपण इथे सुद्धा वाचन केलं होतं, परंतु पुस्तक वाचताना तर खूपच चांगलं छान वाटतं, परंतु ऑडिओमध्ये आपण ते आता केलेलं आहे.
शाविश शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म, तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.